Good morning.
Good morning ma'am.
चला, आजचं कोडं काय आहे?
Ma'am,
आज कोण विचारणार आहे कोडं आपल्याला? आज हां, ओम विचारणार आहे. चल ओम, विचार तू कोडं. आणि ओमच्या कोड्याचं उत्तर सगळ्यांनी तुम्ही द्यायचं आहे, ठीक आहे? बघा, इथे दोन त्रिकोण काढलेले आहे ओमनी. सांग ओम, तू आता काय करायचं?
या दोन त्रिकोणापासून चार त्रिकोण बनवायचे, दोन काड्या हलवायचे.
जरा आरामात सांग, वाघ लागलाय पाठीमागे. मग
या दोन त्रिकोणांपासून चार त्रिकोण बनवायचे, फक्त दोन काड्या हलवून.
हां, हे जे दोन त्रिकोण दिलेले आहेत याचे चार त्रिकोण बनवायचे तुम्हाला. दोनाचे किती त्रिकोण बनवायचे आहे?
चार.
चार. आणि काड्या किती हलवायच्या ओम?
दोन.
दोन. दोन काड्या हलवून चार त्रिकोण बनवायचे. चला करा विचार, पहिले विचार करा आणि मग बघा तुम्हाला जमतंय का सोडवणं. कोण ट्राय करणार आधी? तू करणार? हां कर. दोनच काड्या हलवायच्या. किती काड्या हलवते तू? फक्त दोन काड्या हलवायच्या. प्रश्न नीट ऐकला नाही? नीट ऐकायचं व्यवस्थित व्यवस्थित, पहिल्यासारखं करून टाकते बरोबर आहे. जरा कठीण आहे प्रश्न, पण थोडा आपल्याला वेगळा विचार करायचा आहे. हां, कोण करतंय? ओम करतो? हां कर बरं. ये इकडे समोर आहे. हां बरं, तिथून कर. एक, वैष्णवीने पण असंच केला होता ना? किती त्रिकोण तयार झाले ते? दोनच आहे. दोनच काड्या हलवायच्या कारण आपल्याला. चला विचार करा, विचार करा, काहीतरी वेगळं असेल याच्यामध्ये कदाचित. तू करते श्रुती? हां कर. त्रिकोण चार.
चार.
हां घे. दोन काड्या, दोनच काड्या हलवायच्या आपल्याला. बाळा, हे त्रिकोण झाले का?
नाही.
हे त्रिकोण आहेत का हे? नाही. मग कसं केलं? चला पुन्हा जसंच तसं करा. थोडासा वेगळा विचार करायचा आहे याचा. कोण करतंय? करतो नरेंद्र? हां कर बरं.
दोन कडे हलवले. तीनच त्रिकोण.
दोन काड्या हलवल्या आणि काय?
तीन त्रिकोण झाले.
तीनच त्रिकोण झाले. आपल्याला चार त्रिकोण करायचे. <laughs> बरा, चांगला प्रयत्न केला पण त्याने थोडं वेगळं. चला, कोण करतंय? श्रद्धा करते?
यस.
कर. दोन काड्या हलवून दोनच त्रिकोण ठेवले. कर जसंच तसं पुन्हा. चला, काही कोणाच्या डोक्यात काही वेगळं चालू आहे का? उत्तर येत आहे का? हां, का मी सांगू? तुला ट्राय करायचं आहे? हां, चल घे बरं. माझ्या लक्षात आलं कारण एक. हां बघा, पूनम करते. व्हेरी गुड. बरोबर आहे का ओम?
यस.
बरोबर आहे?
यस.
हां बघा, चार त्रिकोण हो ना? चार त्रिकोण तयार झाले.
यस.
चला, पूनमसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. Very good. असं थोडासा वेगळा विचार करायचा. हां, थोडासा वेगळा विचार करायचा.
यस.
आपल्याला उत्तर जर का सहजगत्या जर आपल्याला सहज सरळ विचार करून आपल्याला उत्तर मिळत नसेल तर आपण काय करायचं? थोडा वेगळ्या बाजूने विचार करायचा. ठीक आहे.
मॅम.